सत्य ते मांडतोय, सत्य आहे का? सत्य बोलणारे खूप कमी आहेत. नाही म्हणजे आत्ताच आणायचा बैल, म्हणलं का? तर नाही म्हणजे गौतमबाचा विचार विचार परत बदलला बिदलला म्हणजे, म्हणून आम्ही रात्रीत बैल घेऊन आलो. याला एकसष्ट लाख रुपयाचा बैल आपण घेतला आणि पहिल्याच मैदानाला दोन लाख वायदी मागितली. टेन्शनच आलं वा. फोन केला का नाही? नाही, तेवीसचं झाले, अठ्ठावीसचं, हा अठ्ठावीसचं पण झाले, तीन तीनचं पण झाले. अशा अवस्था आता झालेल्या आहे. आजपर्यंत आपला सर्जा हरला, पण कुठल्या बैलाला आपला सर्जा कमी नाही पडला. म्हणजे तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकता, पण जिथं तुम्हाला असं वाटतं की इथं माझा अपमान होतोय त्या दिवशी रणजित सराला ट्रोल करायचं हे कितपत योग्य आहे? टेन्शनमध्येच मी राहुलबाईला रडत रडत फोन केला होता, रडत रडत. त्यावेळेस राहुलबाईंनी मला त्यावेळेस बैल दिला होता. तिथं त्या दिवशीची जी परिस्थिती होती ना, असं वाटायचं आपल्याला काय हानतेल बिनतेल काय. प्रचंड अंधभक्त आहेत, इतके अंधभक्त आहेत की शिव आय मायच काढतात आपले, खरं बोललं तरी. कळतोय भैयांनी आम्हाला फसवलं नाही, उलट भैयालाच मी चार वेळा फसवलं. आणि सकाळी मला फोन करून म्हणतोय, सर तेवढं मिटवायचं बघा की, हा माझ्याकडून चुकून झालं.
की हे निंबाळकर सर आहे ना, शर्यत क्षेत्र बंद करणार वाटतं.
सराला गंडावले, कारण अठरा लाख एक्कावन्न ही सव्वा कोटीचा विषय सांगतो तुम्हाला.
एक मैदान घेतो, गट पासला बुलेट देतो, असं काय होतं का?
हा ते विषय काय होता का नाही, त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं आणि नाना आले माझ्यापाशी नाही का, कारण खाली कमेंट्समध्ये सगळा गाळ आहे, लोक घरी बसून काही बोलतात, लोकांना सत्य माहीत नसतं. माझा विरोध त्याच्या मागच्या चांडाळ चौकटीला आहे. आता कालचं बघा, तो काय बैलाच्यासाठी नाद जपायसाठी नाही आला, तो त्याचं नाव करायसाठी आलाय. तो तो एक माझ्यासाठी वाईट अनुभव. आता बरेच वाईट अनुभव आहेत खऱ्या अर्थानं. लोकांना या बैलगाडी क्षेत्रात पडद्यामागच्या घडामोडी काहीच कळत नाहीत, खूप विचित्र आहेत. जे दिसतं तसं काहीच नसतं. बैल जर तुमचा पळत नसेल तर तुम्हाला कुत्रंसुद्धा विचारत नाही, हे पण त्रिवार सत्य आहे. तर त्यानं सांगावं की सर तुमचं वाक्य खोटं आहे, तर अजिबात खोटं काही बोलत नाही, जे काय आहे ते स्पष्ट बोलतं. जे काय आहे ते वास्तव मांडणं जर गुन्हा असेल तर तो मी गुन्हा करणारच.